श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या म्हणजे शुक्रवारच्या दिवशी आलेली आहे ज्येष्ठ अमावस्या. ज्येष्ठ दर्श अमावस्या या अमावस्येला विशेष महत्त्व आहे. उद्याच्या दिवशी तुम्हाला अत्यंत प्रभावी असा आपल्या मुलांसाठी किंवा घरातल्या व्यक्तींसाठी एक उपाय करायचा आहे. कोणता आहे तो उपाय जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर अमावस्या तिथी म्हटलं की बऱ्याच जणांना असं वाटतं, भीती वाटते किंवा मग असं वाटतं की ही तिथी वाईट आहे, परंतु काही उपाय तपाय करण्यासाठी ही तिथी जी आहे ती महत्त्वपूर्ण मानली जाते. त्याचबरोबर ही तिथी आपल्या पितरांसाठी आणि माता लक्ष्मीसाठी सुद्धा समर्पित आहे आणि या कारणामुळे पितरांची आणि माता लक्ष्मीची अमावस्या तिथीला आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे. त्याचबरोबर उद्याचा दिवस आहे शुक्रवार, हा माता लक्ष्मीचा दिवस आहे, त्याच्यामुळे माता लक्ष्मीची सेवा केल्याने जास्तीत जास्त पुण्यफळाची प्राप्ती आपल्याला होणार आहे. तर मुलांसाठी कोणता उपाय करायचा आहे तर बघा, मुलं बऱ्याच वेळा खूप चिडचिड करतात, खूप त्रास देतात. हल्लीच्या काळातली मुलं तर खूप जास्त प्रमाणामध्ये या गोष्टी करतात आणि त्याचबरोबर आई वडिलांना त्यांचा इतका त्रास होतो की काय करावं ते समजत नाही. म्हणजे बहुतेक वेळा मोबाईल बघणं असेल किंवा चिडचिड करणं असेल, यांना त्या कारणावरून वाद घालणं असेल, भांडणं करणं असेल किंवा मग सारखंच कुरकुर करणं असेल, किरकिर करणं असेल, अशा ज्या गोष्टी आहेत त्या लहान मुलांच्या बाबतीत विशेषतः घडत असतात आणि लहान काय तर मोठ्यांच्या बाबतीतसुद्धा घडत असतात. कारण या मुलांना जर कधी नजर लागलेली असेल, दृष्ट लागलेली असेल तर त्याचा परिणाम त्यांच्यावरती खूप लवकर होतो. कोणतंही मुलं असू द्या, त्याला पटकन कुणीही जर चांगलं बोललं तर लगेचच त्याला त्याची दृष्ट होते आणि त्याचा परिणाम त्या मुलाच्या वागणुकीवरती होत असतो. त्याचबरोबर तुमची मुलं जर अभ्यास करत नसतील, अभ्यासामध्ये पुढे जात नसतील तर अशा वेळीसुद्धा तुम्ही हा उपाय प्रत्येक अमावस्येला करून याचा फायदा घेऊ शकता. आता तो उपाय कसा करायचा आहे तर सकाळी आपल्याला हा उपाय जो आहे तो सकाळी बाराच्या आतमध्ये करायचा आहे. अमावस्या तिथीला हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या मुलांची उत्तरोत्तर प्रगती होत जाते. त्याचबरोबर त्यांची जी चिडचिड आहे, वादविवाद करणं असेल किंवा भांडणं करणं असेल, या गोष्टीसुद्धा कमी होतात. तर आपल्याला काय करायचं आहे, मुठभर भात म्हणजे तांदूळ घ्यायचा आहे आणि तो एखाद्या पातेल्यामध्ये आपल्याला शिजवायचा आहे. भात शिजवत असताना त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घाल पाणी घालायचं आहे, मीठ घालायचं नाही, फक्त बिना मिठाचा असा भात आपल्याला उद्याच्या दिवशी बनवून घ्यायचा आहे. अगदी वाटीभर किंवा वाटीपेक्षाही कमी भात होईल अशा पद्धतीने भात आपल्याला बनवून घ्यायचा आहे. आपलं आपल्याला जर दोन मुलं असतील तर दोन वेगवेगळ्या वाट्यांमध्ये तुम्ही भात घ्या आणि शिजवताना तो एकत्र शिजवा, पण वेगवेगळे दोन भाग करा. तिघेजण असतील आपल्या घरामध्ये तर तीन वेगवेगळे भाग करा. तर अशा पद्धतीने हे हा भात शिजवून घेतल्यानंतर तुमच्याकडे दोन मुलं असतील तर या भाताचे दोन वेगवेगळे भाग करा, तीन असतील तर तीन वेगवेगळे भाग करा. मुलाला दक्षिण दिशेकडे पाठ करून आपल्याला बसवायचं आहे किंवा इतर कोणत्याही दिशेला बसवलं तरीसुद्धा चालेल. आणि मुलावरून हा भात जो आहे तो सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. कशा पद्धतीने उतरवून घ्याल तर डोक्यापासून तर पायापर्यंत अशा पद्धतीने, म्हणजे बसलेला असेल तर डोक्यापासून तर पायापर्यंत अशा पद्धतीने आपल्याला हा भात जो आहे तो आपल्याला त्याच्यावरून उतरवून घ्यायचा आहे. उतरवत असताना मनामध्ये हीच इच्छा धरायची आहे की याच्यावरती जे काही संकट येत आहेत, जे काही याला त्रास होत आहे किंवा वाईट शक्तींचा त्रास होत आहे, आजारपण वाढत आहे, त्या गोष्टी नाहीशा व्हाव्यात याच्यासाठी आपल्याला मनोमन प्रार्थना करत सात वेळा हा भात जो आहे तो आपल्या मुलावरून उतरवून घ्यायचा आहे. दुसरा मुलगा असेल तर त्याच्यावरून सुद्धा सेम पद्धतीने असं करायचं आहे. आणि हा जो भात आहे तो आपल्या टेरेसवरती म्हणा, जर टेरेसवरती तुमच्याकडे पक्षी येत असतील आणि तो ते जर हा भात खाऊन जात असतील तर हा भात तिथे तुम्ही ठेवू शकता आणि नाहीतर एखाद्या अशा ठिकाणी ठेवा की जिथे कोणी जात नाही शक्यतो, पण कुत्रे वगैरे येऊन तो भात खाऊन जाऊ शकतात. अशा पद्धतीने एखादं ग्राउंड असेल आपल्याजवळ किंवा झाडं वगैरे असतील तर त्यांच्याखाली हा भात ठेवून तुम्ही येऊ शकता. या ज्या गोष्टी असतात, असे काही उपाय असतात ते आपल्याला कुणाला न दाखवता, कुणाला न कळता करायचे असतात, त्याच्यामुळे त्यांचा चांगला आपल्याला फायदा होत असतो. तर अशा पद्धतीने जर तुम्ही उपाय केला तर तुमच्या मुलांची चिडचिड असेल किंवा वागण्यामधले बदल असतील तर ते सुद्धा तुम्हाला जाणवतील की ते पहिल्यापेक्षा चांगल्या पद्धतीने वागत आहेत, चांगल्या पद्धतीने अभ्यास करत आहेत आणि त्याचबरोबर जे काही चिडचिडेपणा आहे त्यांच्यामधला तो सुद्धा, हट्टीपणा आहे तो सुद्धा कमी होत आहे. कारण हल्लीची मुलं जी आहेत ती खूप जास्त हट्टीपणा करतात. अशा वेळी आपण काय उपाय करावा, तर हा अत्यंत सोपा असा अमावस्या तिथीला क केला जाणारा उपाय आहे. आणि याचं कारण काय आहे की असा भात जर तुम्ही उतरवून टाकला, पहिल्या काळामध्ये बघा हे उपाय जे आहेत ते खूप जास्त प्रमाणामध्ये केले जायचे. अमावस्या तिथीला प्रत्येक घरामध्ये दही भाताचा नैवेद्य गावळ्याला सुद्धा दाखवला जायचा. आत्ताच्या काळामध्ये आपण ह्या गोष्टी ज्या आहेत त्या थोड्या थोड्या कमी केल्या आणि त्या कारणामुळे आपल्याला त्राससुद्धा जास्त वाढायला सुरुवात झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जर हा उपाय केला तर नक्की तुम्हाला फरक जाणवेल, कारण बऱ्याच लोकांची दृष्ट जी आहे ती आपल्या मुलांना लागलेली असते आणि त्यातून जर सुटका करायची असेल तर प्रत्येक अमावस्येला आईने आपल्या मुलासाठी हा उपाय नक्की करा.